नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये उकड्या तांदळाचे लाडू दाखवणार आहे. एकदम पौष्टिक लाडू आहेत. हा लाडू तुम्ही एक जरी खाल्लात ना, मस्त असं पोट भरलं जाईल तुमचं. आणि ह्या लाडूला जरासुद्धा तेल तूप असं काही लागत नाही, मस्त असे आवळले जातात बिना तुपाचे. तर हे लाडू मी कसे केले आहेत ना, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर हा आहे उकडा तांदूळ घेतलेला आहे. तर 2 वाटी मी उकडा तांदूळ घेतलेला आहे. तर आमच्या कोकणामध्ये ना कुणाकडेही गेलात ना तरी उकडा तांदूळ तुमच्याकडे सहज भेटणार. आणि आता मार्केटमध्ये पण भेटला जातो कुठेही, तर सहज हा भेटणारा तांदूळ आहे. आता हा तांदूळ ना पहिले जरा व्यवस्थित साफ करून घ्यायचा, कारण याच्यामध्ये काळे दगड वगैरे असू शकतात, तर असे साफ करून घ्यायचे. आता मी काय करणार, एक सुती कापड घेतलं आहे, ते भिजवायचं आहे आणि त्याला घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि त्याला आपण ना ह्या तांदळाला पुसून घ्यायचं, कारण आपण बाहेर सुकवतो त्याच्यामुळे त्याच्यावर माती वगैरे धूळ वगैरे बसलीच जाते. तर जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, धुवून पण ते सुकवले तरी चालतील, पण आता एवढा वेळ भेटत नाही म्हणून मी हे सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवते. तर असे तांदूळ जरा पुसून घ्यायचे.
तर आता हे तांदूळ
मी चांगले आता पुसून घेतलेले आहेत. आता आपण हे ना काढून घ्यायचे आणि आपल्याला हे भाजायचे आहेत. तर आता मी ह्या ताटामध्ये काढून घेते. आता हे ताटामध्ये काढून घेतलेले. एका बाजूला मी कढईसुद्धा गरम करायला ठेवलेली आहे. तर आता हे तांदूळ बारीक गॅसवरच भाजायचे आहेत, ह्याला फास्ट गॅस करायचा नाही. आणि ह्या तांदूळ भाजायला जास्त वेळही लागत नाही, जसे 10-15 मिनटं किंवा 10-12 मिनटं लागतात. तर हे तांदूळ चांगलेसे बारीक गॅसवर भाजायचे आहेत. तर कसे किती प्रमाणात म्हणजे किती वेळपर्यंत भाजायचे आणि कसा कलर यायला पाहिजे तांदळाचा, तो तुम्हाला मी दाखवते. आणि तांदूळ भाजल्यानंतर कसा ओळखला जाणार ते पण तुम्हाला मी सांगते. तर आता हे तांदूळ असे बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे. तर तांदूळ जेव्हा भाजतो ना, जेव्हा भाजला जातो तेव्हा त्याचा ना सुगंध येतो एक तांदळाचा. आणि प्लस तो तांदूळ भाजला की नाही हा ओळखण्यासाठी काय करायचं, थोडासा 1-2 दाणे आपण दाताच्या खाली चावून बघायचे, तर तांदूळ ना असे फटकन तुटले जाणार आणि ते कळतो तो आपल्याला तांदूळ म्हणजे भाजला गेलेला आहे. आता हे तांदूळ ना चांगले असे भाजून घ्यायचे. तर असा बघा हा ब्राऊन कलर आलेला आहे, तरी पण मी 2 मिनटं परतणार आहे आणि गॅस बंद केलेला आहे मी आता, कारण हा तांदूळ झालेला आहे माझा भाजून. तर आता ही कढई थोडी गरम आहे, त्याच्यामुळे अजून हे तांदूळ थोडेसे परतले जातात आणि कलर अजून छान येतो. आणि प्लस हे तांदूळच जर व्यवस्थित तुम्ही भाजलात ना तरच तुमचे लाडू खूप छान होतात. जर तुम्ही फटाफट भाजून आणि करायला गेलात ना तर तांदूळ एवढे म्हणजे लाडू एवढे चांगले होत नाही आणि आतून ते एकदम भाजले पण जात नाही. तर हे तांदूळ मस्तपैकी मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण यांना काय करायचं आहे, हे थोड्या प्रमाणात केलेले आहेत, तर मी मिक्सरला करणार आहे आणि याची पावडर करायची आहे, म्हणजे पीठ तयार करायचं आहे. आणि आपली पिठाची जी चाळण असेल ना त्याच्यावर चाळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल ना तर तुम्ही लाडू हे काय करायचं आहे, गिरणीवर दळायला दिले तरी चालतं. म्हणजे 1 किलोच्या प्रमाणात तुम्ही घेतले तर तुम्ही गिरणीला द्या दळायला आणि थोडे थोडे प्रमाणात करायचे लाडू, एकदम सगळे लाडू, कारण जास्त जण तुमच्या घरात खाणारे असतील तर तुम्ही बनवू शकता, पण हे थोड्या प्रमाणात केले तर अतिउत्तम आहे.
तर आता मी हे लाडू आता मी चांगलं असं पीठ काढून घेते. तर हे पीठ जे असतं ना रवाळ पीठ काढायचं. तर आता हे मिक्सरमध्ये मी करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, परत ते मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. आता ह्याला मी प्रमाणे घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाटीला उकड्या तांदळाला 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही जर गोड जास्त खात असाल तुम्ही घालू शकता, पण 1 वाटी प्रमाण बरोबर आहे. आता माझ्याकडे मिक्सरचं भांडं मोठं आहे, तर ह्याच्यामध्ये सगळं हे पीठ राहतं आहे, तर मी हे सगळं घालणार आहे आणि ते गूळ पण घालणार आहे मी 1 वाटी. तर तुमच्याकडे छोटं मिक्सरचं भांडं आहे तर थोडं थोडं क्वांटिटीमध्ये करू शकता तुम्ही. तर आता मी हे सगळं पीठ घालून घेतलं आहे, गूळसुद्धा घातलेला आहे मी याच्यामध्ये. आता थोडासा उरलेला गूळ थोडा वरून घालते, थोडासा मी मगाशी घातला होता. तर आता हे सगळं मी ना घालून घेणार आणि हे मिक्सरला आपल्याला भरडून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते. आता हे मिक्सरला मी भरडून घेतलेलं आहे. आता पीठ बघा मस्त असं आहे, गुळही मिक्स झालेला आहे याच्यामध्ये. आता पहिल्याची जी माणसं होती ना ती हातानेच चुरायचं पिठामध्ये, पण आता कसं आपल्याकडे मिक्सर वगैरे असं साधन आहे तर त्याच्यामुळे त्याचा उपयोग करून फटकन होतात हे लाडू. आता याच्यामध्ये मी काळे तीळ घातलेले आहेत आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर आमच्याकडे कोकणामध्ये लाडू करताना ना काळे तीळच घालतात आणि ते दाताखाली ना खूप छान लागतात. आणि ह्याच्यामध्ये काय असे काजू बदाम वगैरे काही मी घातलेलं नाही आहे, नॉर्मल असे सोप्या पद्धतीत लाडू आहेत आणि कुणीही खातील हे लाडू. आता 2 वाटी उकड्या तांदळाला 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर ओलं खोबरं थोडं कमी घातलं तरी चालेल, पण मी 1 वाटी घेतलेले आहे कारण हे लाडू मी थोड्या क्वांटिटीमध्ये केलेले आहेत. तर हे लाडू आमचे काही 2-3 दिवसात चांगले संपून जातात. तर तुम्हाला हे लाडू ना तुम्हाला सांगते एक आठवडाभरच राहणार, जास्त दिवस राहू शकत नाही कारण याच्यामध्ये ओलं खोबऱ्याचा आपण वापर केलेला आहे. म्हणून तुम्ही ना कमी क्वांटिटीमध्ये लाडू करायचे आहेत. तर तुम्ही पीठ तयार करून ठेवला ना, तुम्हाला वाटलं कधी खायची इच्छा झाली तर 2 वाटी पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये असं अंदाज घेऊन तुम्ही हे सगळं करायचं आहे आणि मग तुम्हाला तांदूळ भाजायची पण गरज नाही आहे आणि बरोबर ते 15 मिनटात हे लाडू तयार होतात. आता मगाशी 1 वाटीमधून ना थोडंसं मी ओलं खोबरं मी घातलं होतं आणि थोडंसं राहिलं होतं ते मी आता पूर्ण घातलेलं आहे. थोडीशी वेलची पावडर पण मी घातली होती मगाशी, तुम्हाला मी बोलताना सांगायला विसरलेली आहे, तर ते मी घातलेलं आहे. आणि ते सगळे हाताने आपल्याला चुरून घ्यायचं आहे. तर हे लाडू करायला असं म्हणजे या पद्धतीत बनवलं ना खूप छान लाडू लागतात. आणि ह्याच्यात बघा तूप वगैरे मी काहीही वापरलेलं नाही आहे, मस्त असे आणि लाडूसुद्धा हे आवळले जातात फटकन. तुम्हाला मी आता करून दाखवते लाडू. आता हे झालेले आहे बऱ्यापैकी आणि जरा टेस्ट बघायचे, गोड वगैरे नसेल तर तुम्ही मगाशी तुम्हाला सांगितलं तसं गूळ थोडा वापरून करू शकता. तर लक्षात ठेवा, तांदूळ गिरणीवर लावून आणून ठेवून दिलात की तुम्ही पाहिजे तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. फक्त ओलं खोबरं आणि गूळ घालायचं आहे. तीळ असले तर घाला, नसले तर चालेल. आता माझ्याकडे होते म्हणून मी घातले तीळ, पण तीळ घातल्याने अजून छान टेस्ट येते. तर आता मी हे तीळ बघा लाडू, आणि हे लाडू जे आहेत ना मोठे असे केले जातात आमच्याकडे कोकणामध्ये.
मोठे मोठे असे लाडू तयार करतात आणि एक लाडू जरी खाल्ला ना मस्त असं पोट भरलं जातं. तर एक लाडू खायचा, त्याच्यावर ग्लासभर पाणी प्यायचं आणि मस्त असा पौष्टिक लाडू तयार आहे. असे आम्ही लाडू सगळे तयार करून घेते. तर आता ह्या मी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आमच्या मालवणी पद्धतीमध्ये आमच्या कोकणातील ही भेटच आहे मेन वार्ता. म्हणजे कुणी जरी आलं ना तरी पहिलेची जी माणसं होती ना तेव्हा हे सगळ्यांच्या घरोघरी असा उकडा तांदूळ, गणपती असो किंवा काही असो, उकडा तांदूळ आमच्या घरोघरी तुम्हाला भेटला जाईल आणि खायला खूप अप्रतिम आहे. फक्त हे लाडू जास्त दिवस टिकत नाही, आठवडाभर तुम्ही खाऊ शकता हे लाडू आणि जास्त प्रमाणात करू नका, थोड्या थोड्या प्रमाणात केलं तर तुम्ही कधी हे लाडू खाऊ शकता. गरोदर जर बाई असेल ना तर त्याला तुम्हाला हे लाडू द्यायचं तर तुम्ही देऊ शकता. मस्त फक्त ह्याच्यामध्ये मेथी पावडर टाकायची, अजून छान लाडू लागतात हे. तर नक्की जर बाळंतीण वगैरे असेल तर तुम्ही त्यांना हे लाडू द्या आणि हे लाडू एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतात, खूप म्हणजे खूपच छान आहेत हे लाडू. आणि थोड्या थोड्या प्रमाणात करा हे लाडू, आवडतील तुम्हाला. आमच्या कोकणातील ही भेटच आहे आणि तुमच्यासाठी मी अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईल. आणि ह्या लाडू जर आवडले असतील तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हे लाडू एकदा ट्राय करून मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे लाडू कसे झाले. खूप साध्या सोप्या पद्धतीत लाडू दाखवलेले आहेत तुम्हाला आणि मस्त अशी ही योग्य पद्धत आहे. आमच्या कोकणात असेच केले जातात, ह्याच पद्धतीत हे लाडू केले जातात. तर नक्की जशी पद्धत आहे पारंपरिक त्याच पद्धतीत तुम्हाला मी हे लाडू दाखवलेले आहे. तर तुम्ही नक्की एकदा या पद्धतीत हे लाडू करून पहा, उकड्या तांदळाचे लाडू आवडतील तुम्हाला. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.